नमस्कार मैत्रिणींनो, तर आजचा आपला व्हिडिओ हा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरणाऱ्या अंगणवाडी सेविकांबद्दल आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरणाऱ्या अंगणवाडी सेविकांना प्रत्येक अर्जामागे 50 रुपये देऊ असा शासन निर्णय ही योजना सुरू झाली तेव्हा घेण्यात आला होता. विधानसभा निवडणुकीपूर्वी लाडक्या बहिणींना चक्क 5 हप्ते देखील मिळाले. निवडणुकीत महायुतीला याचा लाभ झाला. मात्र ज्यांच्यामुळे लाडक्या बहिणींचे अर्ज दाखल झाले त्या अंगणवाडी सेविकांना मात्र अद्यापही त्यांच्या हक्काचे प्रोत्साहनपर भत्त्याचे मानधन मिळालेले नाही. अंगणवाडी सेविकांनी गावागावात जाऊन महिलांचे अर्ज भरून घेतले. अंगणवाडी सेविकांना नियमित कामाबरोबरच अर्ज भरण्याचे काम दिल्याने त्यांच्यावर कामाचा ताण वाढला. तसेच अर्ज भरताना एखादीचा अर्ज काही कारणास्तव भरला गेला नाही तेव्हा वादाला देखील तोंड द्यावे लागले. परंतु तरीसुद्धा अर्ज भरणाऱ्या अंगणवाडी सेविकांनी हे काम चोखपणे केले. 16 लाखाहून अधिक अर्ज मंजूर झाले होते. नागपूर जिल्ह्यातून नारी शक्ती दूत ॲपवर 15,80,000 लाभार्थ्यांनी अर्ज भरले आणि यापैकी 5,78,000 अर्ज मंजूर करण्यात आले. कागदपत्रांच्या त्रुटीमुळे काही अर्ज रद्द करण्यात आले, पण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या संकेतस्थळावर 10 लाख एवढे अर्ज प्राप्त झाले. 5,000 सेविकांना कधी पैसे मिळणार हा येणारा प्रश्न आहे. नागपूर जिल्ह्यात 5,000 अंगणवाडी सेविका आणि मदतनीस आहेत. त्यांनी 10 लाखाहून अधिक महिलांचे ऑनलाईन अर्ज भरून घेतले होते. शासन निर्णयानुसार सुमारे 5 कोटी रुपये प्रोत्साहन भत्त्याची रक्कम अपेक्षित आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ जास्तीत जास्त गरजू महिलांना मिळावा म्हणून अंगणवाडी सेविकांनी अतोनात प्रयत्न केले. त्यांनी घेतलेल्या मेहनतीचे प्रत्येक अर्जामागे 50 रुपये देण्याचे शासनाचे आश्वासन फोल ठरले आहे. अंगणवाडी सेविकांना त्यांच्या मेहनतीचा भत्ता शासनाने त्वरित देऊन आश्वासन पूर्तता करावी. लाडक्या बहिणी पाठोपाठ ताईंना देखील खुश करण्यासाठी महायुतीच्या शासनाने अंगणवाडी ताईंना प्रत्येक अर्जामागे 50 रुपये देण्याचे जाहीर केले होते. मात्र आजपर्यंत अंगणवाडी ताईंना त्यांच्या हक्काच्या 50 रुपयांपासून वंचित ठेवल्याचे दिसून येत आहे. तर त्यांना त्यांचा अधिकार कधी मिळणार? लाडक्या बहिणीपाठोपाठ अंगणवाडी सेविकांना त्यांचे ठरवलेले अर्जामागे 50 रुपये देण्याचा जो निर्णय झाला होता तो कधीपर्यंत पूर्णत्वास येणार आहे असा प्रश्न आता अंगणवाडी सेविकांकडून विचारला जात आहे. तर शासनाने याबाबत लवकरात लवकर निर्णय घ्यावा आणि त्यांच्या हक्काचे पैसे त्यांना मिळावे यासाठी आंदोलनसुद्धा सुरू आहेत. ही मागणी जोर धरू लागली आहे आणि हेच आपल्याला आता बघायला मिळत आहे. ही न्यूज शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद आणि कृपया तुमच्या अंगणवाडी सेविका मैत्रिणी असतील त्यांच्यापर्यंत ही ही बातमी नक्की पोचवा. खूप खूप धन्यवाद आणि अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.